दौंड विधानसभा मतदारसंघातील प्रचार दौरा तसेच प्रचारसभेचा सांगता आज 6 वाजता होणार आहे. तरी दौंड तालुक्याची निवडणूक ही चुरशीची आपल्याला पाहायला मिळत आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक महेश अण्णा भागवत म्हणाले की दौंड तालुक्याला एक कॅबिनेट मंत्री निवडण्याची संधी आलेली आहे आणि ती मतदारांनी घालू नये. तसेच ही निवडणूक दौंड तालुक्याचा इतिहास घडवणारी निवडणूक आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
अण्णा, कालच्या दौंडमधील सांगता सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. त्यांनी दौंडकरांना आवाहन केलं आहे की आपण जर 20,000चं लीड जर आपल्या आमदाराला देताल तर आपल्याला कॅबिनेट मिळेल, जर आतमध्ये आलं तर राज्यमंत्री. दौंडकर कॅबिनेट स्वीकारतील का राज्यमंत्रीपद स्वीकारतील?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा आता दौंडकर आमदार म्हणून मतदान करणार नाहीत, तर दौंडकर हे मंत्री कुठलं पद मिळणार याच्यासाठी मतदान करणार आहे. त्याच्यामुळे ही खूप मोठी सुवर्णसंधी खरं तर दौंड तालुक्याच्या बाबतीमध्ये आलेली आहे. या सुवर्णसंधीचा फायदा दौंडकरांनी करून घ्यावा. आजपर्यंत आपण सांगत राहिलो की शेजारच्या तालुक्यांना मंत्रिपद त्या ठिकाणी सगळ्या शिरूरला मिळालं, इंदापूरला मिळालं, बारामतीला मिळालं, पुरंदरला मिळालं, भोरलाही मिळालं, परंतु दौंड मात्र वंचित या ठिकाणी राहिलेला दिसून येतो. आणि ही जर पोकळी भरून काढायची असेल तर माझं दौंडकरांना विनंती आहे की वीसच काय, अगदी चांगल्या मताच्या फरकानं तुम्ही राहुलदादाला विधानसभेमध्ये पाठवा. शेवटी एक आमदार म्हणून जाण्यापेक्षा एक मंत्री म्हणून जर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर त्याचे नक्की फायदे आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतात. आणि मला एक विनंती यासाठी पण करायची, शेवटी आपसातले हेवे दावे आपण किती दिवस बाळगत बसणार? शेवटी नुसतं आमदार करून पाठवण्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आपण फार काही त्याच्यामध्ये साध्य करतो असं नाही, परंतु जर ते मंत्री झाले तर नक्कीच आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये जे छोटे मोठे जे पण विषय असतील, वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, सामाजिक असतील, या सगळ्या विषयांवर नक्कीच ते मार्ग काढू शकतात. एक तरुण उमदा कार्यकर्ता त्या ठिकाणी ज्यावेळेस विधानसभेमध्ये जातो, गेली 10 वर्षाची कारकीर्द आपण त्यांची बघितली, संसदीय कारकीर्द त्यांची बघितली, त्यांची प्रशासकीय पकड आपण बघितली आणि या सगळ्याला एक चांगला चेहरा म्हणून राहुल कुल त्या ठिकाणी काम करतील अशी मला 100% अपेक्षा आहे.
अण्णा, विरोधाकडून प्रत्येक गावागावामध्ये आता प्रचाराच्या निमित्तानं किंवा माझ्या बातम्यांच्या निमित्तानं मी जात असतो, प्रत्येक ठिकाणी असं गावागावामध्ये म्हणलं जातं की राहुल कुल यांनी अनेक तरुणावर गाव पुढाऱ्याच्या माध्यमातून खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम केले आहे. परत घे.
मला याच्या बाबतीमध्ये आपल्याला एक विनंती करायची आणि विरोधकांनाही विनंती करायची की ठीक आहे, आपण खोटे नाटे आरोप करू, तो निवडणूक असते, निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपण तो भाग घेतो, परंतु या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मला त्यांना आव्हान द्यायचं आहे. ठीक आहे, हे काय संपणारी गोष्ट नाही आहे. अगदी निवडणूक झाल्यानंतर त्यांनी एखादा पुरावा असा आणून द्यावा की प्रशासनानं चुकीचे गुन्हे दाखल केलेत असं न्यायालयाने सांगितलेलं आहे आणि कुणाच्या तरी दबावाने त्यात ते गुन्हे दाखल केलेत. पोलिसांचं त्या ठिकाणी काही चुकलं असेल तर जरूर त्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे, पण राहुल कुलांनी त्याच्यामध्ये कुठं वैयक्तिक इंटरफेरन्स केलेलं असेल आणि असं कुठं निदर्शनास आलं तर ते किमान माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर जरी तुम्ही आणलं तरी त्याची योग्य दखल योग्य व्यासपीठावर मी स्वतः घेईन, ही हमी तुम्हाला या निमित्ताने देतो. पण उगीच चुकीचे आरोप करायचे आणि चुकीच्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला बदनाम करायचं, शेवटी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या गोष्टीमधल्या माहिती घेणं, पोलीस स्टेशनमध्ये असेल, तहसील असेल, महसूल असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं एक कर्तव्यच आहे आणि ते कर्तव्य कोणी नाकारायचंही कारण नाही. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यावर कोणी लोकं गेली तर माहिती घेण्यासाठी म्हणून सुद्धा त्यांना कॉल करावा लागतो आणि तो सुद्धा जर हस्तक्षेप कुणाला वाटत असेल तर मग ती दुर्दैवाची बाब आहे असं मला वाटतं. शेवटी समोर आरोप करणारे सुद्धा तशाच पद्धतीने कामकाज करत असतील तर त्याला उत्तर हे त्याच कामकाजाने द्यावं लागतं. परंतु कुठल्याही न्यायालयानं जर अशा बाबतीमध्ये राहुल कुलांना दोषी धरलेला असेल तर नक्की त्याची पुरावा त्यांनी खरं तर आत्तापर्यंत द्यायला पाहिजे होता, परंतु मोघम आरोप करायचे, ज्याला काही बेस नाही, ज्याला काही तथ्य नाही, अशा आरोपांना काही आमच्यासारख्याला तर काही महत्त्व नाही त्याच्यामध्ये.
अण्णा, विरोधकाची काल परवा मोठी सभा वरवंडला झाली, त्यामध्ये अशा घोषणा देण्यात होत्या, त्यांच्याकडून अशी टीका करण्यात आली, जे विरोधक जे उमेदवार आहेत त्यांचं ते आता मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार आहेत आणि राहुल कुल हे येरवड्याच्या दिशेने, येरवडा जेलच्या दिशेने वाटचाल करणार आहेत, याबद्दल आपलं काय मत?
नाही, माझी त्यांना विनंती आहे की आपण जरा बोलताना तारतम्य ठेवावं, कारण शेवटी या सगळ्या गोष्टींमध्ये एक न्यायालयीन प्रक्रिया असते आणि कोणी चुकलेलं असेल असं भूतकाळात डोकवलं तर प्रत्येकाच्याही आयुष्यामध्ये असे प्रसंग येऊन गेलेले असतात. काही चुका आपल्याकडनं घडलेल्या असतात, काही चुका आपण तांत्रिकदृष्ट्या केलेल्या असतात, काही चुका आपण जाणीवपूर्वक केलेल्या असतात. त्याच्यामुळं त्या चुकांचं परिमार्जन करण्यासाठी जी काही न्यायालयीन प्रक्रिया आहे ती प्रत्येकाला आहे. ते पंतप्रधानांनाही आहे, राष्ट्रपतींनाही आहे आणि सामान्य माणसाला पण आहे. त्याच्यामुळे त्याच्यापासून काही राहुल दादा वेगळे नाही. त्याच्यामुळे त्या प्रक्रियेला ते सामोरे जातील आणि शेवटी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये होऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी, जे काय व्हायचं ते होईल आणि त्यातनं जे काही सत्य ते पुढे येईल. पण परत त्याला नाकारत बसू नका, नाहीतर न्यायव्यवस्थेवर सुद्धा हल्ले करण्याची परिस्थिती आज या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि खरं तर दुर्दैव आहे, ज्या बाबासाहेबांचं तुम्ही संविधान हातामध्ये घेऊन भाषणबाजी करता त्या संविधानावर अविश्वास दुसऱ्याच वाक्यामध्ये तुमचा असतो. एकीकडे संविधान एका हातात असतं, तोंडातून दुसरी भाषा निघते की न्यायव्यवस्थाही आता चुकीच्या पद्धतीने काम करते. याला कुठलं नाव द्यावं असं आमच्यासारख्यालाही वाटतं.
अण्णा, आपण दौंड तालुक्यातील जनतेला, मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी एकच आवाहन करेन निवडणूक एक दिवसाची असते, परंतु 5 वर्ष त्याच्यासाठी आपल्याला थांबावं लागतं. या दौंड तालुक्याचा इतिहास बदलणारी ही निवडणूक असेल आणि महायुतीचं सरकार या राज्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी स्थानापन्न होणार आहे. एक सुवर्णसंधी दौंड तालुक्याला त्या ठिकाणी आहे. एक तरुण उमदं नेतृत्व दौंड तालुक्याच्या दृष्टीनं तयार होतं आहे आणि शेवटी आपण अनेक तालुक्यांचा विचार केला, अगदी शेजारी आपण बारामतीचं नेहमी उदाहरण घेतो, तिथं आज एका कुटुंबाची सत्ता 50-60 वर्ष आहे आणि त्या ठिकाणी झालेला विकाससुद्धा तुम्हाला नावाला माहीत आहे. त्याच्यामुळं एक चांगलं सुदृढ नेतृत्व, एक युवा नेतृत्व आपण या महाराष्ट्रामध्ये पाठवलं. एक 15-20 वर्षाचा त्यांना जर आपण एक संधी दिली, कारण शेवटी एखादं काम करायचं असेल, विकास करायचा असेल तर त्याला खूप वेग घ्यायचा असेल, वेळ जातो आणि जर त्याला जर कुठं खंडित करायची परंपरा या दौंड तालुक्याने जी आत्तापर्यंत निर्माण केली ती न करता मेहरबानी करून मला आपल्याला विनंती करायची, 20च काय तुम्ही 50,000च्या मताच्या फरकानं राहुल दादांना त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवा आणि एका नव्या आत्मविश्वासानं त्यांना काम करू द्या. कारण इथल्या तुमच्या आमच्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा दौंड तालुक्याचा सामाजिक सांस्कृतिक